आई, तू आई असतेस तेव्हा गुडगर्ल असतेस आणि वल्लरी झाल्यावर एकदम बॅड गर्ल का बनतेस? मला नाही चालणार तू बॅड गर्ल सारखी वागलेली. तर काही जण जाताना "Oh, that is that, oh, that is that" असं. माझं असं होतं की "ओ that is that" म्हणजे I take it as a compliment, of course.
मुलगीच म्हणून आम्ही मुलगीच म्हणतो हिला, कारण ती त्याच्या पद्धतीनेच ती जे काय वावरत असते ना, कमाल.
कोणाची कॉलर कोण पकडतं?
मी याची अशी पकडते ना, माझ्या वाटेला यायचं नाही हा वगैरे असं करून सांगते.
तर तिने नवऱ्याला दम दिला की बघा
मी हा सीन सिद्धू बरोबर बघितला रे, तर तुला कळलं मी काय करू शकते. <laughs>
बरं, Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेतल्या कपलचं इंट्रोडक्शनची गरजच नाही आहे, कारण का म्हणजे एक हे साखरेसारखे गोड आणि एक म्हणजे अशी लवंगी मिरची, पण मुळात खूप गोड असणारी. खूप स्वागत तुम्हा दोघांचंही. आणि हां, आणि हिरवळ
सारखे आलेच आहे.
हो, मी आता तेच म्हणणार होते की मिरची सारखीच दिसते बहुत.
आम्ही ना खूप एन्जॉय करतो. म्हणजे शेखरदा, तुम्ही इतक्या मालिका केल्यात आधी आणि कधी कधी एकदम पॉझिटिव्ह भूमिका, कधी कधी एकदम असे विलनिश भूमिका साकारल्यात. पण जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह भूमिका साकारता ना, तेव्हा आम्ही ऑटोमॅटिकली तुमच्या पार्टीमध्ये इन होतो. म्हणजे भाई अपने को लीडर चाहिए तो ऐसा चाहिए. काय कमेंट्स आले तुला आत्तापर्यंत आणि किती एन्जॉय करताय तुझी ही भूमिका?
अविनाशबद्दल म्हणजे अविनाश मामाबद्दल एकच कमेंट आली की तू बायकोचं एवढं का ऐकतो? म्हणजे असं बोट दाखवल्यानंतर असं बोट दाखवायचं नसतं आपल्याला. पण असे बरेच जण भेटलेत मला की छान आहे तू अर्णव आणि ईश्वरीला मदत करतो, त्यासाठी त्यांना खूप जास्त आवडतं. आणि खरं तर सांगू, हा अविनाश मामा जो आहे तो खरं माझ्यासारखाच आहे की मी पण मदत करणार आहे तसाच हा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं सगळ्यांवरती प्रेम आहे. म्हणजे त्याचं फक्त डोक्यात हे आहे की प्रत्येकाचा स्वभावानुसार प्रत्येकजण वागत असतो, म्हणून ती व्यक्ती चुकीची आहे का बरोबर आहे हे तो ठरवत नाही कधी. पण तो थोडं लिमिट पार केल्यानंतर मग तो त्याचा से येतो, मग तेव्हा तो म्हणतो की नाही हे चुकीचंच आहे म्हणून. म्हणून आता माझी बायको म्हणजे जी वल्लरी झाली ती चुकीची आहे, बरोबर आहे, का बरोबर आहे आणि का चुकीची आहे ते सुद्धा मला गुलदस्त्यात ठेवलं आहे अजून, त्याच्यामुळे लोकांसाठी सुद्धा ते गुलदस्त्यातच आहे. पण छान वाटतंय अविनाश मामा करताना लोकांचे खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहेत. म्हणजे अनेक वेळेला प्रवास करताना पण ते कमेंट करतात अर्णवला. हे सगळ्यात चांगली कमेंट ही होती की रक्षाबंधनाच्या अगोदर एक दिवस मी आमच्या इथे भांडुपला जिथे मी राहतो तिथे मी मार्केटमध्ये गेलो होतो. अर्थात आईच्या सांगण्यावरनं हे घेऊन ये म्हणून, तसंच तर ते घेण्यासाठी गेलो तर तिथे एक आजी होत्या ज्यांच्याकडे मी भाजी वगैरे घेत होतो, तेव्हा त्या म्हणाल्या, त्यांनी मला राखी दिली आणि की ही अर्णवला बांध आणि तू स्वतःला बांध, अशा दोन राख्या मला दिल्या. एक आकाशी कलरची होती आणि एक पिंक कलरची होती. म्हटलं मला कळेच ना की तुम्ही का राखी बांधताय. म्हटलं नाही नाही, त्या तिचं रक्षण करा त्या राकेशपासून राजेशपासून. तर ही सगळ्यात जास्त बोलकी कमेंट आहे असं मला वाटतंय की ते खूप प्रेमाने बघतायत, अगदी समरसून बघतायत त्यांना. अर्णव, ईश्वरी, अविनाश मामा, वल्लरी, अंजली, राकेश, राजेश सगळे जेवढे आहेत, आकाश, हे सगळे त्यांना आपलेसे वाटतायत. आणि हे खरं तर यश आहे आपल्या सिरियलचं असं मला वाटतं.
एक राखी तुला होती कारण का हिच्यापासून रक्षण व्हावं म्हणून.
पण मुळात सुरभीताई खूप गोड आहे. म्हणजे तुम्ही BTSमध्ये वगैरे तुम्ही जे सोशल मीडियावर टाकता त्याच्यावर कमेंट्स येतात, पण हे आपला कलाकार म्हणून आपण प्रत्येक भूमिका साकारतो ना, आपण जे नसतो ते साकारायला मिळतं. पण जसं आता अविनाश आहे ना, तसं अगदी विरुद्ध जी आहे वल्लरी आहे. काय सांगशील तुला किती, म्हणजे मला असं वाटतं की तुला अरेरावीच्या भाषेतच कमेंट आले असतील.
मला हो खूप अशा कमेंट येत आहेत. मी माझ्या घरातलीच सांगते. मुळात मला हे पात्र साकारताना प्रचंड मजा येते, कारण मी जे जनरल सुरभी म्हणून मी जे काही करू शकत नाही ते मला वल्लरी म्हणून सगळ्या गोष्टी करता येतात. आणि माझ्या मुलीची, जी आत्ता 4 वर्षांची होईल, पण तिने एक सीन बघितला होता, तर त्याच्यानंतर ती मला म्हणाली, आई तू आई असतेस तेव्हा गुडगल असतेस आणि वल्लरी झाल्यावर एकदम बॅडगल का बनतेस? मला नाही चालणार तू बॅडगलसारखी वागलेली. मला असं वाटतं की त्या छोटूशा मुलीला ते कॅरेक्टर कदाचित त्या एका लुकवरून कळलं होतं. सो मला वाटतं की ती सगळ्यात मोठी पावती. आणि मला असे अनेक कमेंट येतात की that is that. एक काय काही लोक तर हां, ते माझं तकिया कलाम आहे की that is that काही म्हटलं की, तर काही जण जाताना oh that is that, oh that is that असं. माझं असं होतं की ओ that is that म्हणजे I take it as a compliment of course. पण परवाच एक इन्स्टाला मेसेज आला होता की त्यांची 5 वर्षांची मुलगी आहे जी चिडल्यानंतर आईला म्हणते तू गप्प बस, that is that. <laughs> So इतक्या छान छान कमेंट्स येतात आणि अर्थात हे वल्लरी साकारायला मिळालं म्हणूनच त्या सगळ्यांचं. आणि जसं आता शेखर म्हणाला तसं कुठल्याही शोचं किंवा एखादं कॅरेक्टर जरी त्या कॅरेक्टरला ओळखत असले तरी त्याच्यामागे मेहनत इतक्या लोकांची असते की त्याचं मॅनरिझम कसे असावे, त्यांनी काय करावं. सो संपूर्ण टीम, आमचे डिरेक्टर, आमचे क्रिएटिव्ह, आमचे प्रोड्युसर, लेखक, स्क्रीन प्ले रायटर, ह्या सगळ्यांनी मिळून त्यांच्या त्यांच्या कल्पनेतलं पात्र मी ते सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करते. सो मला मज्जाच येते हे करायला आणि असे डोळे बिळे असं वगैरे करून बघायला तर फार मजा येते मला.
पण वल्लरीविषयी मी एक सांगतो, म्हणजे खरं तर सुरभीविषयी, की तुमच्यासाठी आहे. जरी वल्लरी ती म्हणाली की मी घारीघोरी आहे आणि त्याच्यामुळे घाबरून असतात सगळे वगैरे, असं काही नाही आहे. ती जी आहे ना तिच्या खरंच विरुद्धही वागते स्क्रीनवर आणि ती धमाल आहे ही Surabhi Bhave. आपण मुलगीच म्हणून, आम्ही मुलगीच म्हणतो हिला, कारण ती त्याच्या पद्धतीनेच ती जे काय वावरत असते ना, कमाल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरं तर आम्ही दोघं पहिल्यांदाच एकत्र ऑनस्क्रीन काम करतोय. एकमेकांचं काम बघितलं, मग मी तरी बघितलं होतं, हिनी, त्याच्यामुळे ना पण आम्हाला असं टेन्शन नाही आलं.
मी पण ऑफकोर्स मी बघितलंय.
पण पहिल्या एका वाचनातच कळलं की अरे काय गिव्ह अँड टेक असतात. त्याच्यामुळे ते एवढे सोपे झाले की आम्ही काही ठरवून नाही केलं कधी. म्हणजे जे काही म्हणजे तिने लुक दिला की कळायचं हा लुक कशासाठी आहे, किंवा मी समजा तिने काही सांगितलं किंवा मी काही सांगितलं तरी आम्ही एकमेकांना ॲप्रिशिएट करतो. ॲप्रिशिएशन करणं हे खूप फार महत्त्वाचं असतं कलाकारासाठी.
आणि ह्याच्यात मला एक ॲड करावंसं वाटेल की एक असा आमचा सीन होता की ज्याच्यात तो मला काहीतरी बोलतोय आणि मी जाऊन त्याचा कॉलर पकडते की गप्पा बसा असं करून. आणि हा सीन मी माझ्या खऱ्या आयुष्यातल्या नवऱ्याबरोबर बघितला आणि मी त्याला म्हटलं की ही झलक आहे तुझ्यासाठी फक्त, की मला अतिराग आल्यावर मी काय करू शकते. तो म्हणाला हॅलो एक्सक्यूज मी, असं असं झालं. पण ती खूप मजा येते की आपण नसलेलं काहीतरी करण्यासाठी एक वेगळं एक मेंटल कंडिशनिंग स्वतःचं करावं लागतं.
मला काही लोक हे पण विचारतात की निगेटिव्ह भूमिका करून तुम्ही निगेटिव्ह होता का आयुष्यात? तर नाही, कारण आता ते गिव म्हणजे काय म्हणू ऑन ऑफ जमायला लागलं आहे आणि ते नाही जमलं तर मग कायच उपयोग आपण ज्या प्रोफेशनमध्ये आहोत त्याचा. पण हे पात्र करताना फार फार फारच मजा येते. आणि नुकतेच आम्ही 300 एपिसोड पूर्ण केलेत आणि त्याचं माइलस्टोन पार केला आहे. आणि प्रेक्षकांचं असंच प्रेम मिळू दे जेणेकरून आणखीन काही शून्य काही आकडे त्या नंबरच्या इथे लागतील. सो मला ह्या निमित्ताने, तुमच्या निमित्ताने मला सगळ्यांना thank you म्हणायचं की वल्लरीवर, Tu Hi Re Maza Mitwa, आमच्या अर्णव ईश्वरी, मामा, सगळ्याच कॅरेक्टर्सवरती तुम्ही इतकं भरभरून प्रेम करताय. आता आमचा टाईम स्लॉट चेंज झाला, आता आम्ही 8 वाजता येतो, तर त्यालाही भरभरून प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी द्यालच अशी खात्री आहे.
तू जसं म्हणालीस की जे कॅरेक्टर होत, म्हणजे जे त्याच्यामध्ये सीन होता की कॉलर पकडते, असं रिअल लाईफमध्ये कधी करायला मिळणार? आणि कोण आले बघ मागे, एक सरप्राईज एंट्री दिली.
<laughs>
कोणाची कॉलर कोण पकडतं?
सीन होता ना असा एक कॉलर.
मी याची अशी पकडते ना, माझ्या वाटेला यायचं नाही हा वगैरे असं करून सांगते.
तर तिने नवऱ्याला दम दिला की बघा
मी हा सीन सिद्धू बरोबर बघितला रे, तर तुला कळलं मी काय करू शकते. <laughs>
पण आता आपण अर्णवच्या तोंडून ऐकूया की म्हणजे वल्लरी खऱ्या आयुष्यात किती तुझ्यासाठी, म्हणजे किती चांगली मैत्रीण आहे तुझी, आणि प्रेक्षकांनाही कळू दे.
आईला खूपच कमाल. म्हणजे माझं मी तिला अन्नदाता म्हणतो, कारण सेटवर रोज तिचं मी जेवतो. ती ज्या ज्यावेळेस तिचं कॉल टाईम 6:30 नसतं, उशिरा असतं, त्यावेळेस रोज ती जेवण बनवून आणते. काल तर ती तिच्या घरी पण गेली नव्हती, तिच्या मावशीकडे राहिली होती, पण तरी पण तिने पहाटे 4:30 वाजता उठून काय काय बोला, खिचडी खिचडी होती, कमाल खिचडी होती.
खिचडी केली, खिचडी अप्रतिम.
आणि तिने येऊन भरवली, लिटरली तिने भरवली येऊन. So she is sweetheart.
Crying in the corner आता हा इंटरव्ह्यू बघून.
<laughs>
पण नाही, खरंच येस. सो जसं तू म्हणालीस की आपण नाही आहे मुळात ते आपण ऑन कॅमेरा साकारतो, पण मला असं वाटतं की जेव्हा पण आम्ही Tu Hi Re Maza Mitwa ही सिरियल बघतो ना, एक सोहळा असतो, आम्ही सगळे मोबाईल बाजूला ठेवून आम्ही फक्त ते एन्जॉय करत असतो. आणि ती म्हणजे माझ्या घरचे सगळे फॅन आहेत, म्हणजे इथे एक तिखट लागल्यावर एक डेझर्ट म्हणून आहे, अशी जोडी आहे. So thank you so much guys, आणि असंच आम्हाला एंटरटेन करत राहा आणि ऑल the best. 300 भागच पूर्ण झाले, अजून बराच पल्ला गाठायचा.
आणि अविनाश आणि वल्लरी म्हणजे Shekhar Phadke आणि यांच्याकडनं राजश्री मराठीचे सुद्धा आभार की thank you very much की तुमच्यामुळे अजून आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोचतोय.
पल्ला गाठायचा. Surabhi Bhave आभार. येस.
पुन्हा एकदा सगळ्या प्रेक्षकांना मी विनंती करतो की तुम्ही जसं आत्ता 300 एपिसोड आमच्यावरती प्रेम करत तसं अनेक वर्ष आमच्यावरती प्रेम करत राहा <laughs> आणि बघत राहा स्टार प्रवाहावरती दररोज रात्री 8 वाजता Tu Hi Re माझा.
8 वाजता तू ही रे माझा मितवा, That is that.
बघितलं? हां, हे आता याच्या पुढे मी काय बोलू शकत नाही.
<laughs>
मी एवढंच म्हणतो, Tu Hi Re माझा मनातल्या मनात मितवा.
मितवा मितवा <laughs> मितवा.
<laughs> Thank you. आता तुमचं भांडण मिटवा लवकर काय.
वा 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 वा,
वा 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 वा,
<laughs> Thank you so much.
nice.
क्या बात आहे. Thank you very much, bye bye.
Thank you Atisha, thank you, bye bye.